कसला संत हा कसला संत मुख्यमंत्र्यांच्या लेखी असे बोगस संत असतील आणि मुख्यमंत्र्यांनी सुद्धा जबाबदार पदावर बसल्यावर आपण काय बोलतो आहोत याचं भान ठेवलं पाहिजे अहो संत होऊन गेले त्या संस्थांची परंपरा या राज्यामध्ये खरं म्हणजे हे राज्य संतांच होतं संतांच्या परंपरेनुसार चालणारं हे राज्य पण अलीकडे मात्र भाजपाच्या पोचलेल्या संतांच्या भरोशावर चालतो आहे हा त्यातला फरक आहे नी नी संत हा समाजासाठी समर्पित असतो संतांनी मानवतेची माणुसकीची शिकवण संत देत असतात दोन समाजामध्ये भांडण होतील दोन धर्मामध्ये लढाई होईल अशा प्रकारची शिकवण कधी संतांनी दिली नाही हे कसले संत हे तर भाजपचे चमचेगिरी करणारे चमकोगिरी संत आहेत यांना संत नाही म्हणतायत आणि मुख्यमंत्र्यांनी सुद्धा बोलताना आम्ही या देश या राज्याच्या संस्कृतीचा विचार करून बोलायला पाहिजे खर तर हे राज्य ज्या संतांच्या महतांच्या विचारांनी महामानवाच्या विचारांनी पुरोगामी विचारांनी उभा आहे जे रामगिरी महाराजांचं कालचं वक्तव्य दोन धर्मामध्ये ते निर्माण करणारा होता सरकार म्हणजे महायुती हारती आहे निवडणूक सर्वे त्यांच्या विरोधात आहेत त्यामुळं यांनी राज्यामध्ये मतांचं विभाजन करून फायदा म्हणजे यांना मृतकाच्या ताळूवरील लोणी खायचं आहे मृतांच्या वगैरे प्रेतावर पोळ्या भाजायच्या त्यांना महाराष्ट्रात दंगली घडून हे सरकारचं आहे जातीवादी सरकारला दुसरं दिसणार काय त्यांना वाटतंय की राज्यामध्ये अस्थिरता निर्माण होईल दंगली होतील जातीय तेळ निर्माण झाली की आमची पोळी भाजेल यामुळे हे जे चाललेलं आहे काल नाशिकमध्ये जे झालंय सरकार पुरस्कृत आहे कालचा जो मोर्चा झाला आणि त्यातून जे उद्भवलेली परिस्थिती आहे त्यामध्ये आशिष शेलार जे म्हणतात सोलून काढा अरे काय तू राजकारणी आहे की कोण आहे गुन्हा आहे अशी भाषा वापरायला सोलून काढायची आणि कोणी कोणावर दगडफेक केली चौकशी उच्चस्तरीय होऊ द्या आणि हे पद्धत नाही ना झाले कोणाच्या भावना प्रगट करायचा प्रत्येकाला अधिकार आहे परंतु सक्तीनं कोणी बंद करून दाखवत असतील आणि दगडफेक करत असतील तर कारवाई होणे अपेक्षित आहे